आणि दावली या दाढी लोकांच्या स्वप्नाना यांनी लावली, लावली या दाढी वय झालं तीस तरी जमत नाही लग्न बेरोजगारी न केलं याला चौकामध्ये लग्न अभ्यासाची जागा आता व्हॉट्सअप ने घेतली आणि सगळी पोर झाली आता स्क्रोल करण्यात मग्न पंधरा लाखावर यांच्या तुम्ही पण फसा भाजप लावून जाईल चुना गोट्या खेळत बसा वेळ गेला वाया म्हणून रडा ढासा ढासा आठून खोटी भाषण शांत तुम्ही बसा डोक्यासोबत पापडा तू खाल्लाय काय लोकांच्या मनातून तू चाल काय आपण त्यासाठी जीव द्यायला निघाला होता आशिवराचा इतिहास तू विसरलाय काय अख्या मुळी चकुला अकाय बोल तुला महाराष्ट्रातून उद्योग सगळा गुजरातला नेला तू बोललीस मला मी खोलले तुला अजीवना समाजा हजारा कुळकुळा अख्या मुळी चकुला अकाय बोलू तुला महाराष्ट्रातून उद्योग सगळा गुजरातला नेला तू बोललीस मला मी खोलले तुला अजीवना माझा हजारा कुळकुळा तुम्ही बांधणे लावा आम्ही बांधणार नाही तुम्ही खंजीर खूप सा तरी थांबणार नाही हा मराठी माणूस तुम्हाला कळणार नाही हा गुजरातच्या पुढं कधी झुकणार नाही